गेल्या काही दिवसातील मुसळधार पावसामुळे सांगली-कोल्हापूर मार्गावरील रस्त्याची अवस्था अत्यंत बिकट झाली आहे. विशेषतः आकाशवाणी समोरील परिसरात रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले असून पावसाचे पाणी आणि चिखलामुळे वाहन चालकांना अक्षरशः जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. या ठिकाणी दररोज शेकडो वाहनांची वर्दळ असते, मात्र रस्त्याच्या दुरावस्थेमुळे वाहनांची मोठीच मोठी रांग लागलेली दिसते. चिखलामुळे वाहनं घसरून अपघात होण्याच्या घटना वाढल्या असून नागरिक आणि वाहन चालक त्रस्त झाले आहेत. रस्त्यावर साचलेले पाणी काढण्यासाठी स्थानिक नागरिकांनी पुढाकार घेतला आहे. सामाजिक कार्यकर्ते आणि माजी नगरसेवकांनी एकत्रित येऊन सर्वपक्षीय कृती समितीकडून प्रशासनाला इशारा दिला आहे. यावेळी सतीश साखळकर, अभिजित भोसले, शंभूराज काटकर, धनंजय वाघ, संदीप दळवी, रज्जाक नाईक, आनंद देसाई, सुनील भोसले, रोहित जगदाळे, सुमित शिंदे, राजू नलवडे, उदय भडेकर आणि शिवाजी मोहिते उपस्थित होते. सर्वपक्षीय कृती समितीचे सतीश साखरकर यांनी प्रशासनाला 2 दिवसांचा अल्टिमेट दिला असून त्वरित रस्त्याचे काम सुरू न झाल्यास बेमुदत रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल, असा इशारा त्यांनी दिला.
कोल्हापूर रोडच्या ह्या रस्त्याच्या कामाला पाचवीला घरात पुजला का सगळी परिस्थिती आहे. रस्ता 30 मीटर का 35 मीटरचा वाद होता, तो संपवला. परवा इथं ह्या इथे एक म्हात्रे म्हणून महिला मयत झाल्या. काल इथं मुरमाचा चिखल झाला म्हणून गाड्या घसरून पडल्या. नगरसेवक अभिजित भोसले असतील, संदीप दळवी, रज्जाक नाईक यांनी महापालिकेची गाडी म्हणून रस्ता धुवून घेतला. मात्र इथं पाणी काढायची जबाबदारी ही महापालिकेची आहे. महापालिकेचे आयुक्त कुठं गावाला गेले आणि महापालिकेची यंत्रणा झोपल्यागत आहे. सार्वजनिक बांधकाम हातवर करते ते महापालिकेचं आहे, मात्र लोकांना नाहक त्रास इथं सोसायला लागत आहे. आज इथलं पाणी काढण्यासाठी स्थानिक नागरिकांच्या मदतीनं आता पाईपलाईन टाकून पाणी काढण्याचा प्रयत्न चालला आहे. या माध्यमातून कोल्हापूर रोड सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीनं आणि इथल्या सर्व स्थानिक नागरिकांच्या वतीनं आम्ही आज आवाहन करतोय की सोमवारपर्यंत ह्या रस्त्याच्या कामाचं सगळं काम मार्गी नाही लागलं तर परत आम्ही इथं बेमुदत रस्ता रोको करणार आहे आणि ह्याची सर्व जबाबदारी महापालिका प्रशासन असेल, सार्वजनिक बांधकाम विभागाचं आणि जिल्हाधिकाऱ्यांची राहणार आहे.